सावधान, सावधान, सावधान. तुम्ही जर कमी वेळात मोठी रक्कम जिंकण्याच्या दृष्टिकोनाने ऑनलाईन लॉटरी जर खेळत असाल तर व्हा सावधान. संपूर्ण महाराष्ट्र ऑनलाईन लॉटरी हा पूर्णपणे बंद आहे हे सांगणारे दुसरे तिसरे कोणी नसून लॉटरी विभागाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. ही सर्व महत्त्वपूर्ण माहिती माहितीच्या अधिकारातच उघड झालेली आहे. काय आहे ती माहिती आपण जाणून पाहूया. लॉटरी विभागाने असं सांगितलं आहे, सध्या स्थितीत महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्याची किंवा इतर राज्य शासनाची कोणतीही अधिकृत ऑनलाईन लॉटरी सुरू नाही. याचा अर्थच महाराष्ट्रात ऑनलाईन लॉटरीवर पूर्णपणे बंदी असताना देखील झोपडपट्टीसारख्या भागात कॅनव्हास नावाची ऑनलाईन लॉटरी आढळून येत आहे. या ऑनलाईन लॉटरीची दुकाने चेंबूर फाटक येथे प्रत्येकी शंभर मीटरच्या अंतरावरती आढळून येत आहेत. चेंबूर फाटकच्या आसपास या ऑनलाईन लॉटरीचे दुकानं जवळपास पाच ते सहा असून ही ऑनलाईन लॉटरी खेळणारे चेंबूरमधील गरीब लोक म्हणजे रिक्षाचालक, टॅक्सीचालक, कामगार वर्ग तसेच तरुण पिढी आहे. या ऑनलाईन लॉटरीमुळे कित्येक तरुण पिढी कर्जबाजारी होऊन आत्महत्येकडे वळत आहे. अशा पद्धतीने गरीब लोकांची आणि तरुण पिढीची फसवणूक करणाऱ्या या कॅनव्हास ऑनलाईन लॉटरीवर कारवाई करणे हे फार महत्त्वाचे आहे. आता या कॅनव्हास ऑनलाईन लॉटरीवर टिळकनगर पोलीस स्टेशनकडून काय कारवाई होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.